Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन भिगवण येथे संपन्न. शंकरराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट व सौ राहीबाई थोरात सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने कौशल्य प्रशिक्षण केंद्राचे आयोजन करण्यात आले होते. भिगवण येथे शंकरराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट व सौ राहीबाई थोरात सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने सौ राहीबाई थोरात कौशल्य प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन आज संपन्न झाले. शंकरराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा श्रीमती पद्माताई भोसले यांच्या शुभ हस्ते कौशल्य प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. ट्रस्टच्या अध्यक्षा श्रीमती पद्माताई भोसले व राजमाता अहिल्यादेवी प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय श्री बापूराव थोरात यांच्या मार्गदर्शनाने व ट्रस्टचे सचिव माननीय डॉक्टर गिरीश देसाई सर, खजिनदार श्री तुषार रंजनकर या त्याचप्रमाणे यांच्या संकल्पनेतून परिसरातील ग्रामीण भागातील महिला व मुलींसाठी हेअर, ब्युटी, शिवणकाम, फॅशन डिझायनिंग या क्षेत्रातील उच्च दर्जाचे प्रशिक्षण मिळावे याकरिता या कौशल्य प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. या ठिकाणी प्रमुख मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. जावेद हबे हबीब अकॅडमी इंदापूरचे प्रमुख अमोल राऊत सर यांनी विद्यार्थ्यांना हेअर, ब्युटी व फॅशन डिझायनिंगबद्दल मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री कृष्णा मोहिते सर यांनी केले, तर संचालन सूत्रसंचालन कावेरी नायब यांनी केले. या कार्यक्रमासाठी माजी जिल्हा परिषद सभापती श्रीमती प्रति प्रमिलाताई जाधव, सौ नलिमा भोगावत, सौ सोनाली वाकसे, सौ सुनीता थोरात, सौ पूजा थोरात, सौ वंदना थोरात, श्री नंदकिशोर थोरात, शंकरराव पाटील प्राथमिक आरोग्य केंद्राचे प्रमुख श्री महादेव चव्हाण सर, सामाजिक कार्यकर्ते हमीद अत्तार, कर्मयोगी शंकरराव पाटील साखर कारखान्याचे समन्वयक श्री भारत बोराटे सर, संजय शेलार, ट्रस्टचे इन्चार्ज दीपक जाधव, जावेद हम हबीब अकॅडमीचे रोहित साळुंके सर, आरती गोडके, प्रीती खरात, अमृता भोंग, अमर काळे, गायत्री झगडे इत्यादी उ- मान्यवर उपस्थित होते. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ. अ, नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अ, भिगवण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत आणि शंकररावजी पाटील चॅरिटेबल ट्रस्ट शाखा दोन या ठिकाणी ओ ओपनिंगचं या ठिकाणी कार्यक्रम आहे आणि या ठिकाणी अ, ताई या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर आपण ताईकडनं थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. अ, ताई नमस्कार.
अ, शंकररावजी पाटील चॅरिटेबल ट्रस्टची शाखा आज दोनचं उद्घाटन या ठिकाणी चालू आहे. त्या संदर्भात आपण अ, शाखेबद्दल माहिती आपल्याला द्यायची आहे या चॅनल.
अम, शंकरराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट ही इंदापूरमध्ये कार्यरत आहे आणि इथे बापूसाहेब थोरात आणि अम, अ, त्यांच्या प- सुविज्ञ पत्नी ह्या दोघांनी आमच्या ट्रस्टमध्ये इंटरेस्ट दाखवला. ते तिकडे आले होते. तिथं आम्ही काय काय कार्यक्रम करत होतो याबद्दल त्यांनी ते सगळी माहिती घेतली. त्यांना ते आवडलं आणि ते सुद्धा स्किल डेव्हलपमेंटमध्ये वगैरे आधीपासूनच अ, त्यांच्याकडे ते कोर्सेस चालू होते, पण काही कारणामुळे ते मे बी करोनामध्ये वगैरे असेल ते बंद पडले होते. तर मग त्यांनीसुद्धा इंटरेस्ट दाखवला आणि आम- आमच्या इथे अमोल राऊत म्हणून पार्लर चाल पार्लर हे हेअर सलून चालवतात, तर त्यांनीसुद्धा दोघांच्या अ, अ, मुलाखती झाल्या. आमचे Ranjankar sir, Desai sir, Garatkar sir आणि ह्यांनी सर्वांनी मग ठरवलं की ह्यां ह्यांच्या तसंसुद्धा ते सेवाभावी संस्थेमार्फत कार्यरत असल्यामुळे मग आम्ही इथं ही ब्रांच ओपन करण्याची आम्ही अ, ठरवलं आणि आज त्याचं उद्घाटन आम्ही करत आहोत. आणि त्याच्यामुळे खरंच आनंद होतो आहे की अ, म्हणजे ते भिगवणवरनं किंवा जवळपासच्या गावाकडनं अ, इंदापूरला बरेच मुली येतात अ, हे करणार आणि ते खूप लांब पडतात असं म्हटलं तर. तर हे जवळ त्यांना ही संधी उपलब्ध होत आहे. त्याच्यामध्ये आपण ब्युटी पार्लर, फॅशन डिझायनिंग हे कोर्सेस करत आहोत आणि त्यांचे स्वतःचे कॉम्प्युटरचे कोर्सेस चालूच आहेत. त्याच्यामुळे पुढे मग अजून काय करता आलं तर आम्ही ते बघू. पण एक अ, अ, आमच्या संस्थेसाठी आणि अ, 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 सौ राहीबाई थोरात सेवाभावी संस्थेसाठी ही फार आनंदाची गोष्ट आहे असं मी म्हणेन.
अ, त्याचप्रमाणे आपल्या इंदापूरमधली सुरुवातीची एक एक नंबरची शाखा आहे, त्या शाखेबद्दल काय सांगू शकाल आपण?
त्या शाखेमध्ये आम्ही जेव्हा ही शाखा सुरू करायची सुरुवात, म्हणजे ट्रस्ट सुरू करायची सुरुवात केली तर कुठून करायची असं आमच्या मनात होतं, कारण पुण्यामध्ये आम्ही राहतो पण ते मोठं आहे, बेस पाहिजे होता काहीतरी. मग म्हटलं इंदापूरपासून सुरू करा. जागा पण अवेलेबल होती आमची तिथं, पूर्वी भाऊंनी घेतलेली जागा होती तिथं. मग त्या थोडी डागडुजी करून आम्ही ते सुरुवात केली. मग तिथे आम्ही पहिल्यांदा फॅशन डिझायनिंगचं सुरू केलेलं होतं. त्याच्यामध्ये बऱ्याच म्हणजे साधारण फॅशन डिझायनिंगमध्ये साधारण पाच हजार जणं एकूण अ, मुलं जी पासआउट झाली ती पाच हजार जण आहेत. फॅशन डिझायनिंग एक चांगल्या प्रकारे चाललं होतं. मग ब्लाऊज डिझायनिंग असो, असे छोटे छोटे पण कोर्सेस आम्ही केले. मग अ, अमोल राऊतची आमची ओळख झाल्यानंतर आम्ही अ, जावेद हबीबची फ्रँचायझी ट्रेनिंगसाठी घेतली होती आम्ही तिथं. तिथं बरीच मुलं तयार झाली तिथं आणि असा करून हा प्रवास सुरू झाला. आणि त्याच्यानंतर आम्ही मग अ, महादेव च- चव्हाण सर होते, अ, जे नारायणदास हायस्कूलचे रिटायर्ड टीचर होते. मग ते आमच्याकडे आले की त्यांच्या एका डो मनामध्ये एक शा होतं की आपण हे जे कारखाने आहेत, नीरा भीमा असो किंवा कर्मयोगी शंकरराव पाटील अ, अ, सहकारी साखर कारखाना, तिथं आपण हे मजूर जे येतात अ, अ, याच्यासाठी ऊस तोडणीसाठी, तर त्यांच्यासाठी आपण त्यांच्या पाडावर जाऊन आपण त्यांची तपासणी करूया. मग तो एक आरोग्य केंद्र आम्ही कर्मयोगी शंकरराव पाटील आरोग्य केंद्र सुरू झालं. त्याच्यानंतर अजून बोडके सर आम्हाला येऊन भेटले आणि मग ते म्हणाले की आपण साखर शाळा सुरू करूया, कारण सरकारचं आहे की साखर शाळा यांनी सुरू करावी मजुरांच्या मुलांसाठी. मग तो त्यांनी तिथं इंटरेस्ट दाखवल्यामुळे त्याचा आम्ही एक प्रोजेक्ट यावर्षी हातामध्ये घेतलेला आहे. ते दोन्ही साधारण डिसेंबर जानेवारीच्या दरम्यान आम्ही हे दोन्ही प्रोजेक्ट सुरू करू आहोत. ऑलरेडी I think एकशे सत्तर मुलांनी इंटरेस्ट दाखवलेला आहे. बघू आता किती येतात, कारण शिक्षणामध्ये त्यांना आणणंच हे खरं मोठं काम आहे. पण म्हणजे बोडके सरांनी बाकीचे जे शिक्षक असतील त्यांना ते साखर शाळेला मुलांना शाळेमध्ये आणणं हे महत्त्वाचं पडणार आहे. आणि आरोग्य केंद्राचं आम्ही जर म्हटलं तर एकवीस साली साधारण सात हजाराच्या म्हणजे I think सात हजार तीनशे मजुरांची आम्ही तपासणी केली होती. छोटे भाऊ त्यांना बहुतेक त्वचेचेच रोग असतात, कारण उन्हामध्ये त्यांचं एक्सपोजर जास्त असतं. तर इकडचे आमचे इंदापूरचे डॉक्टर्स आहेत, त्यांनी पण सहयोग केला. तिथंसुद्धा आम्ही त्या मजुरांना पाठवलेलं होतं. ह्या वर्षी दोन हजार बावीस साली आम्ही सॉरी एकवीस साली आम्ही साधारण आठ हजार तीनशे मजुरांचं हे केलेलं होतं. आणि सुरुवातीला सांगायचं झालं, जेव्हा करोनाच्या काळामध्ये आम्ही केलं तेव्हा ते घाबरत होते की आम्ही करोनाचे आहेत आणि त्यांना आम्ही कुठं घेऊन चाललो वगैरे. पण यावर्षी खूप असा छान रिस्पॉन्स आला. सगळ्यांचे फोन आम्हाला आले की तुम्ही एक चांगलं काम करतात आणि ते एक समाधान आहे. तर हे असे आमचे काय काय हे चालू आहेत कार्यक्रम.
आपलं काम जे आहे ते ख खरोखरच खूप कौतुकास्पद आहे. आज आपण विश्व ट्वेंटी फोर न्यूजसाठी महत्त्वपूर्ण माहिती दिली, त्याबद्दल विश्व ट्वेंटी फोर न्यूज परिवार आपले मनापासून ऋणी आहे.
आणि त्याच्यामध्ये अजून एक ॲड करायचं की बारामतीला एक शाखा आहे आमची आणि तिथं ज्युनियर कॉलेज आम्ही चालू करतो.
बरं,
आणि यावर्षी आमच्याकडे तीनशे मुलं तिथं आहेत. काय होतं, एखादा चांगला हेतू ठेवला की चांगली माणसं जोडत जातात. परत इंदापूरला प्रोफेल टेक्स्टाईल ना टेक्स्टाईलने त्यांच्या त्यांच्या सहयोगाने सुद्धा आम्ही साधारण तीस महिला तिथं मशीन्स वगैरे लावून आपण तिथं त्यांना रोजगार मिळवून दिलेला आहे. गावागावामध्ये जाऊन भावडी असो किंवा असे दोन चार चार गावांमध्ये आम्ही तिकडे मशीनी नेल्या आणि तिकडे महिलांना ब्लाऊज स्टिचिंग आणि ड्रेस स्टिचिंग शिकवलेलं आहे. मग त्यांच्या त्यांच्या ते घरी करतात. मग मेनली रोजगार मिळव कारण कारण नोकऱ्या करला मिळतात जातं, पण नोकऱ्या आता शक्य नाही. तर असंच पायावर उभं राहून त्यांनी पुढे काहीतरी करावं हा आमचा मेन हेतू आहे.
ओके, धन्यवाद.
नमस्कार, मी अमोल बाबूराव राऊत, अ, शंकरराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट व जावेद हबीब अकॅडमी इंदापूर त्यांच्या संयुक्त विद्यमाने राहीबाई थोरात शिक्षण संस्था यांच्यामार्फत आपण बिगवन येथे hair, beauty, fashion garment, makeup, nail art, hair extension आणि मेहंदी इत्यादी कोर्सेस आपण या ठिकाणी चालू करणार आहोत. तर त्यामध्ये ब्युटीमध्ये आपण threading, wax, manicure, pedicure, facial, bleach आणि हेअरमध्ये हेअर कसा बनतो, हेअरमध्ये किती लेअर आहेत, आपण कोणत्या लेअरवर काम करतो, डॅन्ड्रफ, डॅन्ड्रफचे प्रकार, straightening, rebonding, smoothing, colour, hair spa, highlight plus Pune मुंबईसारख्या ठिकाणी ह्याची फी अफाट आहे. पण शिक्षण संस्था प्लस आपले शंकरराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट यांच्यामार्फत आपण खूप कमी अल्पदरामध्ये ग्रामीण भागातील युवा युवतींना आपण स्वतःच्या पायावरती उभा करण्यासाठी या ठिकाणी आपण प्रशिक्षण कौशल्य योजना आपली सेकंड एक संस्था आपण अशी उभा करत आहोत. तर या संस्थेमध्ये जास्तीत जास्त महिलांनी त्याचा फायदा घेऊन त्या ठिकाणी स्वतःच्या पायावरती उभं राहावं. जसं की जुने लोक बोलायचे की तुमच्या हातामध्ये कला असेल तर तो उपाशी कधी मरणार नाही आहे. त्याच पद्धतीला आपण तेच हाताशी धरून आपण महिलांना एक आव्हान करू इच्छितो की जास्तीत जास्तीत जास्त महिलांनी या ठिकाणी ॲडमिशन घेऊन व आपल्या स्किलमध्ये जास्तीत जास्त उपयोग करून त्याच्या कमीत कमी तुमचा तीस ते चाळीस हजार रुपये महिना तुम्ही घरी बसून कमवू शकता. एवढ्या प्रकारचं आपण नॉलेज या ठिकाणी देणार आहोत. तरी भिगवण व भिगवण परिसरातील लोकांना, महिलांना आव्हान करू इच्छितो की त्यांनी जास्तीत जास्त ॲडमिशन व सपोर्ट करून या ठिकाणी शिक्षण.
नमस्कार, मी शंकरराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टमधून बोलते. मी तिथे फॅशन आणि गारमेंट हे डिपार्टमेंट बघते. तर शंकरराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या विद्यमानाने भिगवणमध्ये
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.